आजचा दिवस हा अनेक अर्थाने अतिशय महत्त्वाचा दिवस आहे, कारण एक क्रांतिकारी पाऊल महाराष्ट्र शासनाने या सातनवरी गावातनं सुरू केलेलं आहे. सातनवरीचा हा यशस्वी प्रयोग बघून आम्ही असं ठरवलंय, पहिल्या टप्प्यामध्ये प्रत्येक तालुक्यात, नागपूरच्या नाही, नागपूरच्या तर करूच, पण महाराष्ट्राच्या प्रत्येक तालुक्यामध्ये दहा गावं ही आता स्मार्ट आणि इंटेलिजंट आम्ही करू. म्हणजे जवळपास साडेतीन हजार पेक्षा जास्त गावं ही या ठिकाणी आम्ही स्मार्ट आणि इंटेलिजंट करू.
श्री कृष्ण गोविंद हरे।
आम्हाला जो इतिहास शिकवला की ज्या इतिहासाने आमच्या संस्कृतीला संपवण्याचा प्रयत्न केला, आता जगातले सर्व पंडित आणि वेगवेगळ्या देशाचे लोकही आमच्या या सनातन संस्कृतीला, आमच्या वैदिक संस्कृतीला त्या ठिकाणी एक प्रकारे मानतायत आणि त्याचं जे ज्ञान आहे ते ज्ञान हे आज जगापुढे नेण्याचा प्रयत्न करतायत.
सारे जग को तूने बनाया, हर कण कण को तूने सजाया. अपनी बांसुरी के सुर से तूने प्रेम करना सिखाया.
वृंदावन में बसने वाला नंद का लाला है. मेरे कान्हा, मेरे कान्हा, मेरे कान्हा.